Hi friends, good morning.
हा sir. अरे वा, नमस्ते करतोय.
Welcome back to new new new
Vlog.
vlog. <laughs> नमस्ते कर, हाय कर, हाय हाय कर, Hi friends,
Hi. Hi friend. Namaste.
नमस्ते. <laughs> तर आत्ताच उठलोय मी.
Hi. तुम्ही काय करा ना?
दीपू लवकर उठलेली आहे. दीपूचं काम काही आवरलं का नाही काय माहित, काय आज नाही याचं आवरण्यासारखं.
हा, तो लगेच उठला.
कोण तू का लवकर उठलं पिलू?
क्रियांश लगेच उठला आज. 7:15लाच उठलाय तो.
का लवकर उठला? पण लवकर झोपलाय की ग, 11 वाजता झोपलाय तो.
हा का? नाही, 11:15ला.
हा तेच 11 11:15 झोपला आणि तो कुठं क्यू क्यू केला जास्त,
दोनदा उठला होता.
झोपला पूर्णपणे. मी पण शांत झोपलो, मला पण झोप छान लागली आहे काल 11लाच. म्हणून तर मला सकाळी उठल्यावर ना वॉशरूमला उठलो होतो ना, तर मग मला मस्त Fresh वाटालतं.
Yummy, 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 yummy.
मग आता एवढं लवकर उठून काय करू म्हटलं, म्हणून झोपलो तुम्ही थोडं परत अजून
Yummy, yummy.
उठायचं असतं.
झोप. तर मित्रांनो
Yummy, yummy, yummy.
आजचं मंगळवार है ना, हे ना आता मस्त घरात चाललंय, पण घरचं अवस्था एवढं बेकार आहे ना. हे बघा क्रियांश, हे क्रियांचा कारनामा, उठल्या उठल्या कुठं काही कुठं काही फेकायचं, कसं फेकाफेकी चालू त्याचं आहे का असं, हे असं फेकतो का फेकतो सांगतो, आणि त्याला उचलून घ्यायचं म्हण सकाळी, मला उचलून घे ना पप्पा म्हणे. तर आज काय स्पेशल बनवणार आहे? आज भरपूर काम आहे मला पण. जॉबला जाऊ का नको, जाऊ का नको असं झालेलं आहे. कन्फ्यूजमध्ये मी सध्या, कारण कालचा मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की दळण वगैरे ते आणायचं, ते तेव्हा नाही जमलं, तर त्यामुळं रिझन तर तुम्हाला माहीत होत, सांगितलंच होतं की सोलापूरला जायचं अचानक ठरलं, तर मग हे सगळं तसंच आणून ठेवल्यासारखं होतं नाही का. तर आता सोलापूरला जाणं कॅन्सल झालेलं आहे. प्रियांश तसं नाही तोंडात घालायचं पिलू. मग त्यामुळं आता सगळं घरातलं किराणा हे ते सगळं भरण्यात पूर्ण अख्खा दिवसच जाईल मला. दिवस म्हणजे तर जात आहे दिवस, मग असं दुपारून काय होणारच नाही जाऊन बाहेर जॉबला, तर मग काय उपयोगच होत नाही ना. हो कसं ना. तर आज घरी आम्ही करणारा आहे दीपूचं आवडतं आणि काय रे पिलू
क्रियांशला तर खूप आवड.
खूप आवडतो प्रियांशला. काय करायली मम्मा?
87.
इडली सांबर. आता ही इडलीचं पीठ हे आम्ही आयता आणतो, तांदूळ संपलेत म्हणून आयता आणलं.
तांदूळ संपलेत आता आपले इडलीचे.
ते पण का आणलंय पीठ आता <laughs> संपलेलं आहे. पीठ आता ऑलमोस्ट संपलं, असं पहिल्यांदा झालं. प्रियांश पुरतं आहे थोडंसं, मी साईडला काढून ठेवलं, त्याला मी कधीच तसं ठेवत नसते.
तेच दळण सगळं तेच एकदम करून घ्यायचं आता आम्हाला.
त्यामुळं आता सकाळी तर मी इडलीचं पीठ आणायला लावलं आणि आता इडली बनवणार आहे सगळ्यांना. चालते, मी तयारी करून घेते आता आणि मला जायचंय खाली, सांबार मसाला वगैरे आणायचा आहे, कारण हे
कसं करता मध्ये मध्ये कसं होतंय. तर आता एक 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 आम्ही सगळं आवरून घेतो. कसं झालंय, व्यवस्थित का मीठ वगैरे?
नाही नाही मीठ आहे की नाही चल रे,
चला जावा लवकर या.
चलो चलो चलो.
वाट बघते तो.
हा वाट बघतात, चल चलो चलो. कोण नाही आहे, कोणी नाही आहे, चल गपचूप, कोणी नाही आहे. तू असं घाबरला तर मी इथे समोरच कॉर्नरला टर्न मारला ना, तिथेच दुकान आहे, जवळ आहे अगदी. हे इथेच आहे दुकान. घेतलंय सामान, चालली आता वरती.
सांग ना मला लिस्ट, का लिस्ट लिहून घेतोय मी आता सध्या.
सगळंच आणायचं,
किराणाचं मालचं सगळं लिस्ट करून घेतो आता इथे. काय काय आणायचं सांग मला.
साखर,
पहिलं साखर,
शेंगदाणे, शेंगदाणे
किती किती घ्यायचे ते पण सांग.
ते करू आपण पहिला हे आता
मित्रांनो सगळं बघा, सांबार रेडी आहे, इडली रेडी आहे, तर आम्ही पण रेडी आहे.
चटणी
आता चटणी पण रेडी आहे. आता क्रियांचं तर झालेलं आहे खाऊन, तरी आता थोडासा आमच्यासोबत खाईल तो. काय झालं असं टेक्स्ट करायला लागली, काय करायला लागली?
ना कुठं खाल्लं शिजले म्हणजे झाली आहे की नाही बघते.
शिजला असेल की. तर आता आम्ही बसतो खाऊन घ्यायला. तर आता तुम्हाला थंबनेलमध्ये तर तुम्हाला माहीतच झालं असेल नाही का आम्ही कुठे जाणार आहे. तर अचानक प्लॅन ठरला आमचा नाही का,
अचानक
अचानक प्लॅन ठरला. मी पण घरी आहे. डीमार्टचा ऑर्डर करून घेतला आम्ही. डीमार्टमधून काय काय घ्यायचं ते सगळं ते ऑर्डर झाले. उद्या सकाळी ते डीमार्टचं येतो. आणि अजून काय थोडंसं बाहेरचं दुसऱ्या असं ते थोडंसं किराणामधून थोडंसं सामान आणायचं, मग ते आणतो. दळण पण संध्याकाळी आणायचं. तर दुपारचं काय करायचं म्हणून आम्ही ठरवलं होतं. अचानक ठरलं आमचं जायचं इथं की तर पुण्यात आहे ना भीम थंडी म्हणून जत्रा लागतो दरवर्षी. तर माझ्याही पहिली बार आहे, मलाही पहिली बार बघणार आहे मी. तर दीपू पण बघितली का नाही घ्यायच्या आधी, नाही ना?
म्हणजे असं असतं हे माहित आहे.
नाही, असं असतंय मी ऐकलं होतं फक्त.
ऐकलो होतो आम्ही. मी तर फर्स्ट टाइमच बघणार आहे, कारण तिथं सगळे विलेज टाईपचे असे सगळे जुने टाईपचे हे सगळं तिथे असं असतं. काय काय असतं मलाही खूप माहित नाही, आहे का नाही? हो.
असं असतंय, असं असतंय.
हा, मग सगळे विलेज टाईप म्हणजे खेड्यातले कसे एकदम असे झोपडी हे ते जुने पदार्थ हे ते असे सगळे आहेत ती.
मी खाण्याचं बघितलं तर
तर आम्ही तिथे जाणार आहे. आता लगेच खाऊन घेणार आहे, खाऊन डायरेक्टली आपण तिकडे जाऊन भेटूया, कारण एवढं सगळं शूट करत बसलं तर खूप मोठं व्हिडिओ होईल आपला आजचा Vlog, खूप मोठा Vlog होईल. तरी ट्राय करेल चांगलंच हे करायचं. ठीक आहे, चला.
स्पॉन्जी झालं इडली.
हा ना,
हे बघ, फोन वगैरे झालं आत्ताच आणि वाजलेत 1 आणि आता निघतोय आम्ही भीमथडीसाठी. क्रियांश पण रेडी आहे.
चला चला, मी पण रेडी आहे.
क्रियांश रेडी, पप्पा रेडी, मी पण रेडी.
चलो चलो. तू का गॉगल काय काढला तू?
चला तर नंतर घालतो म्हणतोय तो. चला.
चला चला, उद्या चला. कामं चालू आहेत, कामं मेट्रोचे. क्रियांश झोपलाय, क्रियांश सध्या मागे. तर आता आम्ही शिवाजीनगरला इथं पोहोचलोय. आता इथून थोडस जवळ आहे, पोहोचून जाईल लवकरच.
फायनली आम्ही आलो आता भीमथडीला आणि गर्दी बघा, गाड्या बघता इथेच जाणार आहेत सगळ्या. गर्दी. Finally we are on our destination. चला तर आता एक्सप्लोअर करूया भीमथडी. गर्दी तर भयंकर आहे, मागाशी दाखवल्यासारखं. फर्स्ट टाइम जाणार आहे, काय आहे, कसं आहे बघूया. या प्रकारची एंट्री आहे आणि तिकीट सेक्शन बरोबर त्याच्या साईडलाच आहे, बाजूलाच केलेलं आहे तिकीटचं. आता गणेश पण जातील तिथे तिकीट काढून आणतील. बाहेरच बरेच लोक फोटो सेशन करतात ते, कारण बाहेरचं पण डेकोरेशन तसंच बनवलेलं आहे. आलेत आता तिकीट घेऊन.
2 तिकीट 60 रुपयाला एक आहे. जरा याला घेतो आता.
तिकीट घेतलेत आता. हे या प्रकारचे स्टॉल आहेत एंट्रीला, बाहेरच्या साईडलाच आहे अजून.
Always concerned about the safety and security of
कोंबडी, कोंबडी.
Appa Sahib was largely intolerant about any type of
त्या कोंबडीचं नाव कडकनाथ आहे, कडकनाथ.
girl students
Ganesh पण त्यांचे Vlog शूट करायला लागलेत. क्रियांशची काही पप्पा थांबा, पप्पा इथेच आहेत, कुठे नाही चालले. आणि बॅक साईडला first.
And shown. He had inherited his parents' inquisitive and rational mindset. So, he had a completely scientific attitude and never believed in religious witchcraft.
चल तिकडे चल.
However, he took and some other religious people from the society.
तेरे नाम खाली करा.
चल आतमध्ये.
थांब ना, थांब पिलू, बघ ना, बघ कसं करायला.
The spark that will ignite conflict. It is a book which prophesizes the conflicts due to water scarcity in the future.
कोंबडी कोंबडी Kaveri.
Kaveri.
Throughout his life, Appa Sahib was trying to follow the rules laid down by Appa Sahib. Appa Sahib never ever misused or abused the trust placed in him by society personal gain.
ज्या गोष्टी म्हणजे पाठीमागं back साईडला पण बघाल ना तुम्ही, तो जे सिंचन असतं, harvesting म्हणतो आपण ते, तर त्या प्रकारे ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेतीला कसं पाणी देतात ते त्या प्रकारे एक डेमो करून ठेवला त्यांनी बॅक साईडला हे.
He steadfastly stuck to this belief until his last breath. What better way to describe the man that was Appa Sahib than compare him to a coconut, a tough exterior, with a soft, mellow and sweet core.
तर ज्या गोष्टी लहान मुलांना माहिती नाहीत बऱ्याचशा, लहान मुलं म्हणजे मुलांना माहिती नाही आत्ताच्या, तर त्या गोष्टी इथं भेटतील बघायला. आणि किती छान आहे झाड असं बनवलं, आर्टिफिशियलच आहे but खूप छान तयार केलेलं आहे.
He could well have been a very successful public figure and even greatly benefited from it as well, had he not stepped back and made way for the next generation of the family.
थोडक्यात आपलं culture जे आहे ना ते पूर्ण इथं रेपोकेट केलेलं आहे, पूर्ण दाखवलेलं आहे.
He realized very late on Ganesha Follower Charati Charato Bhava.
एवढं होतं बाहेरच अजून इतका उशीर झाला, अजून आज जायला भरपूर. खूप मोठं आहे, खूप मोठं आहे.
मी या मजबूत मंदिरात एक एक फोटो या प्रत्येक फोटोमध्ये आप्पासाहेबांचा जो भाव रहस्य होता
दीपे हो.
हा पूजा होणे बघ कसं ब्राईट दिसतंय. आयफोन रिअलिटी दाखवतो. तर केलं केलं सगळे क्लोथचं सेक्शन फर्स्ट आहे. म्हणजे प्रत्येक स्टेटचं जे वेअर्स आहेत ना, आउटफिट आहेत ना, त्याचे स्टॉल लावलेले आहेत. आणि वर मेन्शन पण केलं आहे कोणत्या स्टेटचं आहे. कर्नाटका हे आहे काय, मध्य प्रदेश, ते तेलंगणा. तर या प्रकारे प्रत्येक स्टेटचे जे आउटफिट आहेत ते इथं भेटतील. जे फेमस आहे ते साडी म्हणा किंवा ड्रेस म्हणा, कुर्ती म्हणा, दुपट्टे म्हणा, तर हे पूर्ण सेशन त्याचंच आहे.
नाही, गणेश, दीपाली आणि क्रियांश 150 रुपये होते.
गणेश, दीपाली, क्रियांश. हो हो.
पप्पा, मला पण बनवून द्या प्लीज पप्पा, बनवून द्या, बनवून द्या.
यश फक्त बनवणे एकच. क्रियांश, दीपाली, गणेश.
इथं क्रियांश आहे आणि इथं गणेश आहे आणि इथं दीपाली आहे. असे तीन नावाचे मिळून गणपतीची मूर्ती बनवलेली आहे याच्यात. ठीक आहे, पेंटिंग मध्ये बघा असे.
पेंटिंग. आणि काय छान, म्हणजे खूप छान आर्ट आहे.
खूप छान केलंय, आर्ट आहे.
आपण जसं नाव सांगू तसं बनवून घेतात, म्हणून हे छान प्रकारे बनवून घेतलं आम्ही. हे बघा, क्रियांश, गणेश, दीपाली.
हा? काय खायचं आहे?
खूप छान आर्ट आहे, यांना आवडलं. फर्स्ट टाइम हा खायचं आता.
त्याला आता खायचं आहे म्हणून.
फर्स्ट टाइम गणेशनी असं केलंय की आम्ही बाहेर आलो आणि लगेच काहीतरी घेतलं, नाहीतर लवकर घेत नाही. असं बाहेर आल्यावर हा माणूस लवकर काही घेत नाही, पण हे घेतलंय आता आम्ही.
अगं ते आठवण म्हणून असं छान आहे. तिघांचं नाव आहे तर त्याला प्रेम करून घरी करणार आहे आम्ही.
आता ह्याला फ्रेम करून छान लावणार आहे.
मस्त घरी ठेवता येतंय गणपतीचा.
आमचं तिघांचं, तिघं त्यामध्ये गणपती.
आणि यो गणपतीचा आशीर्वाद आहे यो.
<laughs> त्याचं नाव वरती चाललंय की सगळ्यात क्रियांशच आहे आणि खाली आमच्या दोघांचं एक साथ आलंय.
क्रियांचंच नाव वरती आलं.
तर छान आहे.
जवळ घे मोबाईल जवळ ले. परत म्हणशील मला.
इथे सगळे मायथॉलॉजिकल बुक्स आहेत आपले. यांना घ्यायची होती भगवद्गीता, मला पण घ्यायची होती, त्यामुळे आता आम्ही भगवद्गीता घेतोय बुक.
चल पिलो. आता मी घेतलं भगवद्गीता मराठीतलं असलेलं, संस्कृत मला कळत नाही म्हणून, आणि मला खूप दिवस असं घ्यायचं होतं, तर घेतला. पूर्णपणे वाचायचं आहे मला, पूर्ण सगळं संपवायचं आहे मला वाचून. खूप इच्छा होती म्हणून घेतलं. आलं तसं एक घेतल्यासारखं झालं नाही का.
चांगलंय चांगलं.
चला तर आता इथे घेतला आम्ही रस, खब्बीन रस, उसाचा रस, गन्ने का ज्यूस, हे सगळंच इथून रसवंती गृह.
चल. खब्बीन रस, खब्बीन रस.
क्रियांश छान आहे, क्रियांश छान आहे.
सांग त्याला, पप्पांना सांग काय खायचंय.
काय खायचं? नूडल्स खायचे मग नूडल्स, अजून नूडल्स खायचे सारखं. सोलापूरची फेमस जयशंकर लांबोटी चिवडा असं पण म्हणतात, लांबोटीची चिवडा.
फेमस जयशंकर. गर्दी आहे इथे पण.
गर्दी
हे सगळं फूडचं स्टॉल आहे आता, ही लाईन सगळी. आणि बसायची अरेंजमेंट आहे, पण भरपूर गर्दी असल्यामुळे लोक खाली बसलेत. चल पुढे पुढे चल.
कुठलं भाकरी भाकरी रुपये
पिठलं भाकरी आपण घरी खाऊ शकतो गणेश, काहीतरी बघ दुसरं.
वांग. हा
पिठलं भाकरी आपण घरी खाऊ शकतो की.
बघ की काय
तू बघ काय करतो.
हा
40 रुपयाला एवढा मोठा मोदक,
एक एक 40 रुपयाला मोदक.
पूर्ण हे भरतेच.
मस्त मोदक आहे.
गरम आहे.
गरम आहे. तूप बीप टाकले नाही? टाकले.
खाली उतर, खाली उतर.
खाली उतर चल. आईस्क्रीम सॉफ्ट खातोय.
असं का करतोय? तुला खाता येत नाही? नको हातात पकडू, मी पकडते. क्रियांशला घेतलं होतं आईस्क्रीम, मीच खायला लागले. तो असं पहिल्यांदा वागायला लागलाय.
हो.
आईस्क्रीम घेतलं आणि खाईना तो. मस्त.
असं असं काय करायला लागला पिलू तू?
मला काहीतरी खायचंय, मला काहीतरी खायचंय, पण काहीच खात नाही.
काहीच खात नाही तो. का खात नाही तू? तुला काय खायचंय? नूडल्स खायचं. याला इथं नूडल्स नाही आहे इथं फक्त.
असं इथं नूडल्सच नाही आहेत का?
नूडल्स नाही आहे.
आम्हाला दिसेनात, आम्ही अर्धच फिरलोय.
अगं तो चायनीज आयटम झाला. हे कृषीचं म्हणजे काय आहे आपलं जुनं सगळं विलेज टाईप असलेलं सगळं हे लागलेलं आहे इथं सगळं. आणि इथं हिला चायनीज आयटम भेटतंय म्हणे. इथं सगळं गावरान पद्धत, फक्त गावरान पद्धत.
गावरान तिकडे नाही.
चायनीज गावरान आहे होय.
डोनट भेटलं की मग तिथं डोनट आहे
डोनट ते बाहेरच्या साईडला आहे. इथं खातेत म्हणून उघड ठेवलं तिथं, माहितीये का? ते कॅफेने घेतलं ते डोनट बाहेरचं असे येतात मुलं म्हणून. तर प्रॉपर तर ते इथलं आहे. त्यामुळं ना इथं ते आता घ्यायला कसं भेटणार इथं सांग बरं.
आपल्याला काय? पप्पा का तुला काय तर गरम गरम आणायला गेलं म्हणून तिकडे गेलं. आता गणेश काहीतरी खायला घेऊन येतात ते आम्हाला दोघांना पण. काय आणणार आहेत पप्पा? क्रियांशने आता आईस्क्रीम थोडंसंच खाल्लं, जास्त नाही खाल्लं. आता सगळं फूडचंच सेक्शन आहे बघा इथे. नॉनव्हेज, व्हेज पूर्ण सगळे लोक असे जेवायला बसले. पूर्ण असा राऊंड आहे. आणि मला असं वाटलं होतं की आता जातीये मी तर ओपनमध्ये स्टॉल असतील, पण असं नाही आहे. पूर्ण असं कवर आहे वरून सगळ्याच्याला, त्यामुळं कसं उन्हाचं वगैरे काही टेन्शन नाही आहे. आणि असे स्टॉल आहेत आणि तिथं पण बसायला जागा आहे. आणि परत खाली बसलेत लोक, जिथे जागा नाही ना तिथं खाली बसलेले आहेत. सगळे आपले घरगुती पद्धतीचे जेवण, चिकनमध्ये, व्हेजमध्ये, काही काही माहीत नसणारे त्या त्या भागातले जे विशेष पदार्थ आहेत, सोलापूरची हुग्गी म्हणा, ते खानदेशची पोळी, उकडीचे मोदक, जे आपले आयकॉनिक महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत ना, ते इथं भेटतात आहे. आणि त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे बरंच असं. तर येण्यासारखं आहे हे. मी पहिल्यांदा आले आणि छान आहे. आणि त्याचबरोबर स्वच्छतेचं पण लक्ष दिलं जात आहे इथे. बघितलं तुम्ही की फिनाईलचा वापर वेळोवेळी केला जातो इथे. स्वच्छता आहे, कुठेही काही पडलेलं मला दिसलं नाही अजूनपर्यंत, कचरा वगैरे. कंटिन्यू जे आहेत स्वच्छताचे जे कर्मचारी आहेत त्यांचे, ते वेळेवर सगळं उचलतात ते. आणि म्हणजे स्वच्छता आहे, असं कुठेही काही पडलेलं नाही आहे, कचरा नाही आहे, वेळोवेळी ते साफ करतात ते. बेसिनमध्ये पण, वॉश बेसिनमध्ये बघितलं तुम्ही की फिनाईलचा वापर केला सारखं. आणि त्याच्याबरोबर प्रत्येक ठिकाणी बकेट ठेवलेत वॉश करण्यासाठी, हँड वॉश करण्यासाठी. काय आणलंय?
80 रुपये.
आत्ताच आमचं भजी खाऊन झालं.
आत्ता खाऊन झाला आमचा, आम्ही निघतोय. चला.
म्हणजे बरेचसे स्टॉल तरी बघायचे राहिले.
कुठे स्टॉल बघायचे? फक्त नॉनव्हेजचे राहिलेले ते नॉनव्हेजचे स्टॉल आहे त्या साईडला बघा, तिकडे सगळं नॉनव्हेज आहे ते.
हे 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 ते नॉनव्हेज आपण काही
तर आता आपण काय नॉनव्हेज खाणार ना, तर बघणार नाही. चला, तिथं काहीतरी चालू आहे अजून, काहीतरी खेळ, ते दाखवतो तुम्हाला.
चलो.
चला, तिथं खेळ वगैरे चालू आहे. हो हो, काय घेतलं सांगा पहिले बाहेर आल्यानंतर.
क्रियांशला फायनली भेटलाय ढोल.
कसं वाजवतो सांग बरं. ढिंग ढिंग ढिंग. आले बापले, आले बाप.
किती दिवस झालं शोधत होता तो, आता भेटला त्याला ढोल.
बाहेर येता येता तो घेतला. मी तिकडे जातो, तो असं फिरू, मी तसं फिरतो. <laughs>
नाही, बरोबर पकडले मी.
मी इथं होतो, तू मोबाईल इकडे घ्यायला लागले.
नाही पण मी पकडले मी.
कुठं आला नूडल्स खायला? तर शेवटी नूडल्स खायलाच आला तो. तो घरीच जायला तयार नव्हता. एवढं डेंजर त्रास म्हणजे पाहिजेलच, दुसरं काही नाही. त्याला थोडं उशिराने विसरभोळा होईल वगैरे असं वाटलं, विसरेल वगैरे, तर नाही, तो पकडूनच बसला होता. तर मग नूडल्स खाऊनच घरी जायचं असं. होय, आता किती खुश झालाय तो.
त्या हातात
मागवले नूडल्स, इथं बघू शकताय. आणि क्रियांश बघा चालू झाला त्याचं नूडल्स खायचं. काय खातो तू? त्याच्या त्याच्या खाऊ दे बर, तू खा बर, कसं खातो क्रियांश?
खाऊन दाखव, खाऊन दाखव.
खाऊन दाखव कसं खातो. हा, कसं खातो?
उद्या येणार होते तोंडात.
<laughs> झालं झालं झालं.
Target complete.
हा, खावा.
फायनली आता आम्ही घरी आलोय. घरी येत आहेत आम्हाला वाजले 7:15, 7 वाजले.
7.
नाश्ता म्हणजे खाऊन पिऊन सगळं चालू आहे आता. आता काहीही करायची गरज नाही आहे. आता आमचं क्रिया साल्याला कसं चालू झालंय वाजवायचं. तर आता फक्त राहिलं दळण आणायचं. 2 दिवस झालं दळण आणायचं चाललंय. तर आता जाणार मी दळण आणून ठेवणार आहे. पहिला तर दळण आणावं, कारण उद्या चपातीच नाही आहे. उद्या दवा चपाती तर पाहिजेलच ना. तर चला तर मग आजचा Vlog इथे संपवून करूया.
Vlog आपण इथेच एंड करूया.
आज खूप मोठा Vlog झाला असेल आमचा हा, है ना? खूप मोठा झाला आज. वैतागून गेले. हे हे ढोलकी ढोलकी ढोलकी, ए हे ढोलकी, ए हे ढोलकी
<laughs> फायनली भेटला क्रियांशला डोल बर का.
ढोल.
आम्ही खूप शोधला पण भेटला तिथे.
बाय बाय, लवकरच.
भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत.
बाय बाय, बाय बाय कर. हा.